खूप ब्रिलियंट आहे बघा, छोट्या वयामध्येच त्याची अटॅकिंग पॉवर बघा. हे बघा, हा घाबरला आहे पण हे बघा, तो बघा खूप हुशार आहे बघा, खूप हुशार. हे बघा, पूर्ण खा, खा, बरोबर खातोय. जय शिवराय, जय शंभूराजा, हर हर महादेव. मित्रांनो, आज आपला ना घरातील एक पाहुणा आलेला आहे. हा पाहुणा कसा आला ना हे पाहुणच मी आश्चर्यचकित झालेलो आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की हा पाहुणा नेमका आहे तरी कोण. हे बघा, पाहुणा ना हा नाही आहे, हा तर आपला रोजचा खिलाडी आहे. पाहुणा बघा कोण आहे ते. हे बघा, हे पाहुणं, पाहुणं, हे पाहुणं, हे पाहुणं, हा आपला पाहुणा आहे. हा छोटा बाळ आहे मांजरीचा. आणि ना हे बघा, हे आपला बगीचा आहे. तर या बगीच्यामध्ये हा कसा आला ना काय मला समजत नाहीये. आणि याची जी आईस आहे ना, हिला मी फाइंड आउट केलं पण मला कुठे सापडली नाही. या मांजरीच्या पिलांना मित्रांनो बघा, हे आपलं ना कंपाऊंड आहे, ह्याच्या आतच कुठेतरी ठेवूया. असं बघा, पूर्ण आहे ना असं मोठं आहे बघा, याच्या आतच आपण ह्याला कुठेतरी ठेवूया. ह्याचा जेवणाची सोय आणि पाण्याची सोय आपण या ठिकाणी करू. कारण बघा इथे ना हे झाडं झुडपं आहेत, ह्याच्या छायेखाली राहील ना तर सेफ राहील. त्याचं कारण म्हणजे ना इथे बघा या झोनमध्ये आहे ना पूर्ण कावडे असतात आपले, सकाळी आणि संध्याकाळी कावडे येतात. हे बघा, हा गेला बघा, तर त्याला टोचतील बिचारा बाळाला. तर या सेफ्टीने आपण ना ह्याला याच्या आतच ठेवूया, म्हणजे दिसून येणार नाही. तर मित्रांनो, आताच आपण मार्केटमधून आलो आणि हे बघा, हे 2 ते 12 महिन्याच्या पिल्लूंसाठी ही पेस्ट आहे, विस्कसची घेतली. आता कसं गाव आहे ना, तरी ते ब्रँडेड असं काही मिळत नाही, पण ठीक आहे, मला माहिती नाही विस्कस ब्रँडेड आहे काय, पण आपण कसं न्यूट्रिशनल डाईट देऊया. तर ही बघा, ही पेस्ट आहे आणि हे काय, हे एक बॅलन्स न्यूट्रिशन डाईट आहे बघा, हे घेतलेलं आहे. तर आता या बाळाला आपण खायला घालू. आणि आता हा एक असं ना मित्रांनो, आपण या ठिकाणी राहत नाही, आपले इव्हेंट्स असतात 3-3 4-4 दिवस. ह्याला मी आत ठेवलं असतं, पण कसं घर बंद असतं आणि गरमीमुळे ह्याला खाणं बिणं भेटणार नाही. हा बाहेर जितकं हवेशीर राहील ना तितकं आत तो बंधकारक होऊन जाणार. तर आपण बघा आता मी 3-4 दिवसानंतर येणार आहे, तर हे मी 3-4 पाकिटं घेऊन आलेलो आहे. त्याला मी पूर्णपैकी आता संध्याकाळी जाताना 3-4 पाकिटं पूर्ण टाकून देणार, जेणेकरून कसं याला भूक लागली की आरामशीर हा खाऊ शकतो. पाण्याची पण मी सोय करून देणार. बघ आता आपण पाणी याच्यामध्ये ठेवू, ही टाटलीमध्ये, आणि याच्यामध्ये आता आपण हे जेवण बनवूया. हे बघा, हे जेली आपण याच्यामध्ये काढूया. मी पण आयुष्यामध्ये फर्स्ट टाइम असं काहीतरी बघतोय, मला पण माहिती नाही. अरे याच्यामध्ये येतं बघा, याच्यामध्ये ऑलरेडी सर्व मिक्स येतं आहे. हे बघा, याच्यामध्ये बघा लिक्विड पण आहे आणि ड्राय फूड पण आहे, तर दोन्ही मिक्स येतं. तर आता तिथे ठेवूया आपण, कुठे गेला बघूया जरा. म्याव म्याव म्याव. तो बघा तिथे ते दिसला, आणि तुम्हाला दाखवतो. हा बघा, ये हे घे जेवण घे, हे घे, हे घे, थांब लाजू नको, हे घे खा, हे घे खा. मी पिशवी कुठून आली खायला कर, हे घे खा, हे बघ खा. बघा खाणार आता मित्रांनो, बघा आवडलंय त्याला भोजन, पूर्ण खा. आणि 3-4 दिवसाला तुला मी पूर्ण ठेवून जाणार, चांगल्यापैकी खा खा, बरोबर खातोय. त्याला बरं झालं आपण जे विस्कस फूड घेऊन आलोय, कॅट फूड, बरं झालं. हा आता बघा खाऊन शांत राहणार, पोटाला आराम भेटल्याशी मतलब. कारण आता किती दिवस हा बिछडलेला आपल्याला पण माहिती नाही, आणि जेवला बिवला असेल ह्याची पण आपल्याला गॅरंटी नाही. खा खा आरामशीर खा, पूर्ण खा. बघा खातोय, बरं वाटलं मला खरं. आणि मित्रांनो आपल्या मांजरीचं आयुष्य किती असतं मला माहिती नाही, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याला काय नाव ठेवायचं हे पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगाय. बघा वा रे वा, खा खा. तर ना आपण पाणी पण देऊ. कसं आपल्याला जशी पाण्याची गरज लागते तसे मुख्य प्राण्यांना पण पाण्याची गरज लागतेच. हे बघा किती मस्त, बघ पोट भरून खातोय. खा खा तू खा, तुला अजून देईल मी. आणि बघा हे पाणी पण ठेवलेलं आहे. आणि आजचा दिवस ना खरंच मित्रांनो बरं वाटलं. असं आपण स्वतः जेवलो नाही मी, पण आज ह्यांच्या पोटात जे जेवण गेलंय म्हणजे आपल्या पोटात गेलंय. हे बघा खूप ब्रिलियंट आहे बघा, छोट्या वयामध्येच त्याची अटॅकिंग पॉवर बघा. हे बघा हा घाबरलाय पण हे बघा तो बघा खूप हुशार आहे बघा, खूप हुशार. हे बघा चुकूक चुकूक, हे बघा. तर ज्याला हवं असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही या पिल्लूला ॲडॉप्ट करू शकतात. हा बघा हात लावायला पण देत नाही. हा बघा सही ना. तर आता याला झोपू द्या, हा जेवला इकडे. तर मित्रांनो या पिल्लूचं नाव काय ठेवायचं तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी माझं काम करतो. आपण आता इव्हेंटला जात आहे तर ह्याला बाहेरच ठेवायचं एक माझ्याकडे ऑप्शन राहिलेलं आहे. कोणाला हवं असेल तर मी आणून देतो, तुम्ही ॲडॉप्ट करू शकतात. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभू राजे, हर हर महादेव. कोकिळा गात आहे, कोकिळा, हे बघा कोकिळा गा, कोकिळा गा.